प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धाराशिव तालुक्यातील तेर येथील तेरणा नदीच्या काठावर असलेल्या श्री संत गोरोबा काकांच्या समाधीस्थळी अखंड हरिनाम सप्ताहास मान्यवरांच्या हस्ते गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी प्रारंभ झाला. सहाय्यक धर्मादाय आयुक्त रुपाली कोरे, पृथ्वीराज पाटील, रवींद्र कोरे, पद्माकर फंड, आंबीरकर महाराज, रोहिदास महाराज हांडे, ॲडव्होकेट गजानन चौगुले यांच्या हस्ते प्रतिमापूजन, वीणापूजन, ग्रंथपूजन, टाळपूजन, मृदुंगपूजन व पताकापूजन करण्यात आले. गाथामूर्ती हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज आंबीरकर यांच्या मधुरवाणीतून हा कार्यक्रम होणार आहे. सप्ताह कालावधीत रात्री 8 ते 11 या वेळेत महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण सागर महाराज बोराडे, हरिभक्तपरायण अविनाश महाराज भारती, हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज उगले, हरिभक्तपरायण कबीर महाराज अत्तार, हरिभक्तपरायण निलेश महाराज कोरडे, महादेव महाराज राऊत, संग्राम महाराज भंडारे यांची कीर्तन सेवा होणार असून काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण रोहिदास महाराज हांडे यांचे होणार आहे. 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आंतरराष्ट्रीय शिवचरित्र व्याख्याते हरिभक्तपरायण रोहिदास महाराज हांडे यांच्या मधुरवाणीतून छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्यगाथा सांगण्यात येणार आहे. सोमवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी पुणे येथील नामवंत बुधराणी नेत्र रुग्णालय यांच्या वतीने डॉक्टर माया हजारे मोफत नेत्र तपासणी शिबिर घेणार आहेत. यावेळी तेर व पंचक्रोशीतील महिला व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तेरमधील नागरिकांनी अखंड हरिनाम सप्ताहात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा होणार असून जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन संयोजक समितीने केले आहे.